नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण निरीक्षणाचे जे काही प्रकार होते, संरचित आणि असंरचित निरीक्षण प्रकार याबद्दल सविस्तर माहिती घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण निरीक्षण तंत्राचे उर्वरित जे काही प्रकार आहेत त्या प्रकाराबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. आता नियंत्रित निरीक्षण, त्याला आपण कंट्रोल ऑब्झर्वेशन असं म्हणत असतो. म्हणजे इथे कुठेतरी नियंत्रण राहतं हे आता आपल्याला लक्षात येत असेल. आता इथे जो काही संशोधक असेल तर तो संशोधक काय करत असतो किंवा आपण त्याला निरीक्षक म्हणूया, तर त्याला नेमकं कशाचं निरीक्षण करायचं आहे आणि निरीक्षण कोण करणार आहे या दोनही बाबी काय असतात, नियंत्रित असतात. म्हणजे इथे ठरलेलं असतं की निरीक्षण करणारा कोण आहे आणि कोणत्या बाबीचं निरीक्षण आपल्याला करायचं आहे. कारण माहिती संकलनाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर संशोधन संशोधनाच्या दृष्टीने अचूकता आणि स्पष्टता ही माहितीची असणं गरजेचं असल्यामुळे नियंत्रण ठेवणं या पद्धतीमध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी पूर्वनियोजन केलं जातं की नियंत्रण या प्रकारचं निरीक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून मला नेमकं कोणत्या प्रकारचे साधनं लागणार आहेत, कोणत्या प्रकारची माहिती लागणार आहे, त्यासाठी तुम्ही वेळापत्रक तयार करत असतात, योजना तयार करत असतात. कारण शेवटी काय आहे की तुमची जी काही माहिती जी आहे त्याची अचूकता येण्याच्या दृष्टिकोनातून हे फार महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला कॅमेरा लागणार आहे का, काही नकाशा वगैरे लागणार आहे का, काही व्हिडिओ टेप रेकॉर्डर वगैरे लागणार आहे का, या सगळ्या बाबींची बारीक सारीक नोंदी ज्या आहेत किंवा त्या बाबी ज्या आहेत त्या सोबत घेण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय करावं लागतं, पूर्वनियोजन हे करावं लागतं. कारण जर तुम्ही अशा प्रकारचं पूर्वनियोजन केलं तर मात्र तुम्ही जी काही माहिती संकलित करत असता त्यामध्ये अचूकता येत असते, कुठल्याही प्रकारचा पक्षपात तिथे होत नाही आणि माहितीची विश्वासार्हता सुद्धा काय होत असते, वाढत असते. त्या दृष्टिकोनातून आपले हे नियंत्रित निरीक्षण जे आहे ते करायचं असतं. आता अनियंत्रित निरीक्षण म्हणजे इथे अनकंट्रोल ऑब्झर्वेशन. आता इथे काय आहे की संशोधक जो असतो तो कुठ कशाचं निरीक्षण करायचं आहे किंवा कोणत्या बाबीचं निरीक्षण तुम्हाला करायचं आहे या दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारचं नियंत्रण त्याच्यावर राहत नाही. कारण शेवटी काय आहे की जी जशी परिस्थिती आहे, समजा तुम्ही एखाद्या समुदायाचा अभ्यास करत असाल, एखाद्या संस्थेचा अभ्यास करत असाल, एखाद्या संस्था संस्कृतीचा तुम्ही अभ्यास करत असाल, तर मात्र आहे ती परिस्थिती तिथे जे तुम्हाला दिसते आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय करत असतात, त्याचं अवलोकन करत असतात किंवा त्याचं निरीक्षण करत असतात. म्हणजे वास्तविकता तिथली नेमकी काय आहे त्या वास्तविकतेवर इथे काय असतो, भर असतो. इथे कुठल्याही प्रकारचं पूर्वनियोजन तुम्ही करत नाही. त्या अनुषंगिक बाबी ज्या ज्या काही जशा जशा दिसतील त्या दृष्टिकोनातून तुम्ही काय करत असतात, निरीक्षण हे करत असतात.
आता संशोधक काय करत असतो, समस्येच्या दृष्टिकोनातून कुठल्याही प्रकारचं परीक्षण करत नाही. म्हणजे आता समजा तुम्ही जी समस्या निवडलेली असेल आणि त्या समस्येच्या अनुषंगिक तुम्ही ज्या काही बाबी तुम्हाला निरीक्षण करायचे आहेत, जसं नियंत्रितमध्ये तुम्हाला सगळं प्लॅनिंग करावं लागतं, पण इथे काय होत असतं की समस्येच्या अनुषंगिक ज्या ज्या काही बाबी त्याला दिसतील, ज्या ज्या काही अनु येतील समोर येतील त्याच्या तो काय करत असतो, नोंदी करत असतो आणि मग त्यानंतर सगळ्या आपल्या समस्येच्या दृष्टिकोनातून काय महत्त्वाचं आहे याचं तो काय करत असतो, नंतर वर्गीकरण करत असतो. परंतु लगेचच तो कुठल्याही प्रकारचं परीक्षण की संशोधनाच्या समस्येच्या दृष्टिकोनातून हे मला गरजेचं आहे नाही आहे असं काही तो करत नाही. इथे महत्त्वाचं काय आहे की समस्या उत्पन्न करणाऱ्या परिस्थितीत तो काय करत असतो, स्वतः सहभागी होत असतो आणि एकूणच वास्तवाचं ज्ञान जे आहे ते करून घेण्याचा तो प्रयत्न करत असतो. म्हणजे इथे काय आहे की आपण जी समस्या निवडलेली आहे त्या समस्येच्या अनुषंगिक माहिती जी आहे किंवा त्याच्या अनुषंगिक जे काही प्रश्न उपप्रश्न तुम्ही तयार केलेले असतील तर त्या दृष्टिकोनातून जी माहिती समोर येत असते त्याचं ज्ञान करून घेऊन आणि मग त्या अनुषंगाने तो काय करत असतो, माहितीच्या नोंदी ह्या घेत असतो. शिवाय इथे तुम्ही कितीही प्लॅनिंग करून गेलात तरी सुद्धा तुमचं पूर्वनियोजनानुसार कुठल्याही प्रकारची बाब चालत नाही. जी दिसते आहे ते वास्तव जे आहे तसंच तुम्ही काय करत असतात, स्वीकारत असतात आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची योजना वगैरे तुम्ही करत नाहीत. म्हणजे आता आपल्याला लक्षात आलं असेल की निरीक्षणाचे जे काही हे वेगवेगळे प्रकार जे आहेत, म्हणजे आत्तापर्यंत आपण वेगवेगळे प्रकार बघितलेले आहेत, तर त्या प्रकारांमध्ये तुम्ही संशोधनाच्या विषय जसा आहे त्या दृष्टिकोनातून ज्या प्रकाराबाबत तुम्हाला प्रकाराच्या अनुषंगाने तुम्हाला निरीक्षण करायचं असेल त्या त्या प्रकाराचं तुम्ही काय करू शकता किंवा त्या प्रकाराचा आधार घेऊन तुम्ही ती माहिती संकलितही करू शकता आहात. अशा रीतीने मित्रांनो आत्तापर्यंत आपण निरीक्षण तंत्राचे वेगवेगळे प्रकार याबद्दल आपण सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. पुढील भागात आपण निरीक्षण तंत्राचे गुण आणि मर्यादा किंवा त्याला दोष किंवा त्रुटी असंही म्हटलं जातं, या हे नेमके काय आहेत याबद्दल आपण बघणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.